विधानसभा निवडणुकीत घोषणा केल्यानंतर सुद्धा शेतकऱ्यांची कर्जमाफी झालेली नाही. तसेच लाडक्या बहिणींची मते घेतल्यानंतर आता सत्तेतील भाजप सरकारला त्यांचा विसर पडला आहे. बेरोजगारांसाठी रोजगार निर्मिती व शेतकऱ्यांसाठीचा पाऊस पाडणारा हा राज्याचा सादर करण्यात आलेला अर्थसंकल्प आहे, अशी प्रतिक्रिया उमरेडचे आमदार संजय मेश्राम यांनी मुंबईत लॉर्ड बुद्धा टीव्हीच्या प्रतिनिधी सोबत बोलताना दिली.
अर्थसंकल्पामध्ये काही असं विशेष जाणवलं नाही, फक्त घोषणा आहेत आणि पुढे आम्ही काय करणार आहोत याबाबत आहे. पण ज्या पद्धतीने बजेट पेश केलेलं आहे त्याच्यामध्ये दोन उणीवा खूप महत्त्वपूर्ण आहेत. एक तर घोषणापत्रामध्ये त्यांनी कर्जमाफीचा उल्लेख केला होता, ते शेतकऱ्यांची कर्जमाफी झालेली नाही आहे. दुसरा मुद्दा होता की लाडकी बहिणीच्या योजनेमध्ये त्यांना एकवीसशे रुपयाची वाढ करून देणार होते, तो सुद्धा झालेला नाही. आणि आठ मार्चच्या दिवशी ते दोन महिन्याचे पैसे ते लाडकी बहिणीच्या खात्यामध्ये जाणार होते, ते फक्त एकाच महिन्याचे पंधराशे रुपये आलेले आहेत. याच्यातून हेच निदर्शनास येतं की प्रचंड ताण या पूर्ण अर्थव्यवस्थेवरती या लाडक्या बहिणीच्या माध्यमातून झालेला आहे. आणि ही योजना किती दिवस हे कव्हर करू शकतील किंवा चा सुरू करू शकतील याच्यावरती लोकांचा आता संशय निर्माण झालेला आहे. दुसरं म्हणजे की ज्या काही तरतुदी यांनी केलेल्या आहेत याच्यामध्ये रेव्हेन्यू जनरेशनचा जो मॉडेल आहे तो मला असं वाटत नाही की ज्या प्रकारचे रेव्हेन्यू प्रोजेक्शन यांनी केलेले आहेत की जे यांचे रेव्हेन्यू मिळणार आहे ते रेव्हेन्यू डेफिशिट खूप मोठ्या प्रमाणावर होणार आहे. मागच्याच वर्षी जसं तुम्ही बघितलं की यांच्या बजेट एस्टिमेट्सच्या अनुसार जे जे काही झालं आहे प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण मायनस आहोत, एक्सेप्ट कन्स्ट्रक्शन क्षेत्रामध्ये जिथं वाढ झालेली आहे, बाकी सगळ्या क्षेत्रामध्ये आपण मायनस आहोत. आणि त्यासोबतच जरी आपला आपला वाटा केंद्र सरकारच्या कर प्रणालीमध्ये जास्त झाला आहे, पण तिथून येणारी जी एड आहे किंवा येणारा जो पैसा आहे तो क कमी झालेला आहे. एक एक कोटी एक्क्याण्णव लाख रुपये त्यांनी मागच्या वेळेस दिले होते तेवीस चोवीसला, यंदा चोवीस पंचवीसमध्ये ते घटून एक लाख एकोणचाळीस हजार आलेलं आहे. ही सुद्धा चिंतेची बाब आहे. आपण जास्त कर देतोय आणि आपल्याला तिथून जर पैसा मिळत नसेल तर कोणत्या प्रकारे आपण प्रकल्प पुढे नेऊ याचा एक मोठा प्रश्न आहे. कॅपिटल आउटलेमध्ये त्यांनी खूप मोठ्या मोठ्या घोषणा केलेल्या आहेत, पण हा कितीपत आपण त्या खऱ्या ठरतील हे आपण सांगू शकत नाही. अनेक महत्त्वाकांक्षी योजना त्यांनी घेतलेल्या आहेत, पण त्या महत्त्वाकांक्षी योजनेला खऱ्या अर्थाने मूर्त स्वरूप देण्याकरता त्यांच्याकडे पैसा आहे की नाही याच्यावरती मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे. बेरोजगारीवरती त्यांनी काही जास्त काही बोललं नाही. कौशल्य विकासावरती त्यांचा भर आहे, पण जोपर्यंत आपण बघा दोन प्रकारच्या ग्रोथ होत असतात. एक ग्रोथ असते ज्याच्यामध्ये आपण आपण जॉब निर्मित निर्मिती करत असतो आणि एक ग्रोथ जी असते ती असते जॉबलेस ग्रोथ. तर मला असं वाटतं की ज्या प्रकारचा प्रकल्प यांनी टाकलेले आहे, पन्नास लाख लोकांना ते मुलांना ते रोजगार देण्याची त्यांनी गोष्ट केलेली आहे. पण ही घोषणा मला असं वाटतं जशा मोदी साहेबांनी दोन कोटीची घोषणा केली आहे तशीच ही घोषणा दिसत आहे. कारण जोपर्यंत जॉब ओरिएंटेड इंडस्ट्रीज इथं येत नाही, तुम्ही बघा सर्व्हिस सेक्टर सगळ्यात मोठा जॉब प्रोव्हायडर आहे, पण तिथंसुद्धा या पंचवीस चोवीस पंचवीसच्या याच्यामध्ये तिथंही आपली ग्रोथ जी आहे ते घट झालेली आहे. तेव्हा कोणत्या प्रकारचे जॉब निर्मित होतील याच्यावरती मोठी शंका आहे.